नमस्कार मैत्रिणींनो, सृष्टी फॅशन डिझायनिंगमध्ये आपले अगदी मनापासून स्वागत. आज बघा आपण आरिवर्क क्लासमध्ये आहे ना, आपला स्लीव्हचा तिसरा प्रकार बघणार आहोत. तर त्यासाठी आपण स्लीव्हचा आकार बघा काढून घेतलेला आहे, हे बघा. आणि आता याच्यामध्ये आपण काय करणार आहे, आपल्याला हे बघा मेनला एक लाईन अशी ओढायची आहे आणि आपल्याला हे बघा इथे इथे त्याच्यानंतर इथे त्याच्यानंतर इथे, तसंच आपण याला पण करणार आहे असं, आणि याला आपण इथे आपल्याला टिकली वर्कची स्लीव्ह शिकायची आहे आज, बरोबर आहे. तर आपण त्यासाठी डिझाईन आपली काढून घेतलेली आहे. तर तुम्ही बघू शकता आपण या डिझाईनची टिकली वर्कची स्लीव्ज करणार आहोत, कारण आपण प्रत्येक डिझाईन ही वेगवेगळी घेतलेली आहे. तर आपण सुरुवातीला या स्लीव्जला गोल्डन कलरनी आपल्या या गोल्डन कलरच्या धाग्यानी बॅकग्राऊंड करून घेणार आहे आणि आपल्याला टिकली वर्कची स्लीव्ज करायची आहे. तर त्यासाठी तुम्ही तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका नवनवीन अपडेटसाठी. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण टिकली वर्कची स्लीव्ज करणार आहोत. तर बघा आपण गोल्डन कलरच्या धाग्याला गाठ मारून घेतलेली आहे. आता आपण बॅकग्राऊंड पूर्ण गोल्डन कलरच्या धाग्याने कर तर बघा आपण स्लीव्जला जे आहे ना आउटलाईन गोल्डन कलरच्या थ्रेडनी करणार आहोत. गोल्ड आणि आपण दोन्ही स्लीव्जला बघा गोल्डन थ्रेडच वापरलेला आहे. तर ही डिझाईन थोडी युनिक आहे आणि दिसायला पण खूप सुंदर दिसते. ज्यावेळेस स्लीव्ज पूर्ण फिटिंगमध्ये तयार होते ना त्यावेळेस ती एल्बोपर्यंत जर आपण लाँग स्लीव्जला ही डिझाईन घेतली ना तर खूपच सुंदर लूक येतं बघा डिझाईनला. कारण ही डिझाईन आहे ना अशी त्रिकोणी शेपमध्ये तयार होते बघा. खाली आपला व्ही गळा असतो ना त्या टाईप तयार होते. तर तुम्ही डिझाईन बघा आपण पेन्सिलनी पण ड्रॉ करून घेतलेली आहे. तुम्हाला स्लीव्जवर दिसतच असेल की आपण पहिले स्लीव्जचा मिड पॉईंट काढून एक लाईन ड्रॉ केलेली आहे आणि मग त्या लाईनला आपण तिरप्या तिरप्या रेषा क्रॉस केलेल्या आहेत. तर तुम्ही डिझाईन शेवटपर्यंत बघा आणि स्किप न करता बघा, म्हणजे तुमच्या डिझाईन पूर्ण लक्षात येईल बघा.
तर बघा आपण पहिले आहे ना गोल्डन कलरच्या धाग्याने आउटलाईन करून घेऊया. आपली बघा फर्स्ट स्लीव जी आहे तिथे पण आपण ग्रीन कलरचा धागा आणि I white मोती वापरून डिझाईन तयार केली. दुसरी आपण चिडामणी लाल कलरचा आणि मोती वापरून बुट्टा डिझाईन तयार केली. आता तिसरी ही जी डिझाईन आहे ही आपली टिकली वर्कची आहे आणि जी आपली आता चौथी डिझाईन राहणार आहे ही आपली डायमंडची राहणार आहे. आपण डायमंडला फॅब्रिक ग्लूनी चिटकवून डिझाईन तयार करणार आहोत. तिथे आपण पुंगळ्यांचा वापर करूया, कारण कसं आहे प्रत्येक डिझाईन ही वेगवेगळी आणि युनिक असली तर तुम्हालाही बघा त्याच्यामध्ये इंटरेस्ट येतो. आणि आपण लाईव्ह पण सेक्शन घेत असतो, तर तुम्ही लाईव्ह व्हिडिओ जॉईन करत चला. लाईव्हला आपण बाह्या जे उद्या आपण उद्याच्या सेक्शनमध्ये आपण पेटर स्लीव्ज घेणार आहे. तर आपण तीन साडेतीनला लाईव्ह येत असतो. आपण ब्लाऊज पण लाईव्हमध्ये शिकवलेले आहेत, कटोरी ब्लाऊज, क्रॉसपट्टीचे प्रिन्सेस कट, साधे प्रिन्सेस कट, फोर टक्स असे आपण चार तीन चार प्रकारचे ब्लाऊज आणि एक सिगारेट पॅन्टची कटिंग घेतलेली आहे. तरी तुम्ही लाईव्ह पण जॉईन करत चला, कारण त्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या आणि नवनवीन कटिंग शिकायला मिळतील. तर बघा आपली गोल्डन धाग्याची पूर्ण स्लीव्ज जी बॅकग्राऊंड आहे तो तयार झालेला आहे. आता बघा आपण इथे गोल्डन कलरचा आपला साधा धागा वापरणार आहे आणि आपण टिकल्या घेणार आहे. तर आपल्याला एंडची नॉट पहिले गोल्ड कशी म्हणजे एंडची नॉट तुमच्या लक्षात नसेल तर तुम्ही आपल्या चॅनलवर व्हिडिओ टाकलेले आहेत बघा एंडची नॉटची. आणि टिकली वर्क जर तुम्हाला समजलं नसेल तर टिकली वर्कचे पण आपण बेसिकच्या याच्यामध्ये सुरुवातीला टिकली वर्कचे व्हिडिओ टाकलेले आहे, ते तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ते पण व्हिडिओ बघू शकता. तर आपण ही स्लीव्ज त्याच पद्धतीने आहे आपली ही टिकली वर्कची. तर तुम्ही डिझाईन जी आहे ना ती बारकाईने बघत चला, कारण डिझाईन ज्या असतात ना आरीवर्कमध्ये ह्या फार किचकट असतात, असतात सोप्या पण सम समजत नाही बघा. तर त्यामुळे थोड्या व्यवस्थित जर बघितल्या तर लगेच लक्षात येऊन जातात. तर बघा आता आपण टिकलीच्या वर वापर करून स्लीव्जला डिझाईन करणार आहोत. ही डिझाईन सिंपल आहे पण खूप सुंदर दिसते बघा, कारण आपलं tikli work बघा झालंच नाही ना. तर आता आपण काय करणार आहे, यासाठी आपण हा धागा वापरलेला आहे. याला आपण बघा गोल्डन कलरचा धागा वापरणार आहे. तर हे बघा आपण इथे मिडला एक लाईन ओढून घेतलेली आहे. तर आपल्याला इथून पहिले सुई टाकायची आणि धागा वर घ्यायचा. धागा वर घेतला की हे बघा टिकली घ्यायची, टिकली घेतली की खाली टाकायची, खाली टाकली की याला इथेच सुई नेऊन याला अशा पद्धतीने आपण काढून घेतलं की लगेच आपण ही दुसरी टिकली याच्यामध्ये टाकणार आहोत. हे बघा ही टिकली टाकली की इथे सुई टाकायची आपल्याला आणि अशा पद्धतीने काढायची. त्याच्यानंतर आपण हे बघा तिसरी टिकली घेतली. त्याच्यानंतर आपण याला असं करून काढून घेतलंय. अशा पद्धतीनेच आपल्याला पूर्ण आपली डिझाईन कंटिन्यू करायची आहे. आणि ही डिझाईन बघा आहे सिंपल पण खूप सुंदर दिसते. स्लीव्ज ट्रेंडिंग डिझाईन आहे आणि tikli work बघा वॉशेबल राहतं, त्याला काही प्रॉब्लेम राहत नाही.
अर्थ का बादल्या म्हणजे म्हणजे एडिटिंग करून टाक थोडीशी. हा.
आता इथे बघा, आपल्याला ही टिकली आहे ना इकडे घ्यायची आहे. तर आपण काय करणार आहे आता या टिकलीला इथे घेऊन हे बघा इथे सुई खाली टाकून हिला इकडे घ्यायचं. आता इकडे घेतलं की आता येणाऱ्या टिकल्या इकडेच येतात. हे बघा, हे बघा, इथे आपल्याला याच्यामध्ये सुई टाकायची आणि इथे सुई टाकली की इथे आपण हा धागा वर काढायचा. बघा आपण एक लाईन आपली कंप्लीट केलेली आहे टिकलीवरची आणि त्याला प्रत्येक ठिकाणी एंडची नॉट मारत चालायचं, कारण काय होतं, एक जर समजा टिकली निघाली ना तर मग पूर्ण टिकल्या निघून जातात.
ही डिझाईन आपली इथे तयार होते. तुम्ही बघू शकता ही डिझाईन आपली इकडे तयार झालेली आहे. आता आपण तसंच आपण खाली करणार आहे.
त्यामुळे एक लाईन झाली की एंडची नॉट मारून घ्यायची आणि मग जिकडनं आपण एंडची नॉट मारली त्या साईडनीच आपण इकडे आता इकडे सुरुवात करायचं.
तर आपण इथे सुई टाकली की
कारण आपण आता बघा डाव्या हाताकडनं उजव्या हाताकडे आपली डिझाईन संपलेली आहे, तर आता आपण उजव्या हाताकडून डिझाईन सुरू करणार आहे डाव्या हाताकडे. आणि एक टिकली संपली की लगेच सुई आत टाकायची, धागा वर काढायचा आणि लगेच दुसरी टिकली. म्हणजे काय होतं, टिकल्या छान अशा एकाखाली एक एकाखाली एक येत चालतात आणि तिरप्या तिरप्या दिसतात बघा, आणि डिझाईन खूप सुंदर दिसते पूर्ण तयार झाल्यानंतर. तर तुम्ही डिझाईन जी आहे ना ही नक्की करून बघा आणि मोठ्या स्लीव्जला पण तुम्ही ही डिझाईन अशा पद्धतीनेच करायची. आणि याच्यामध्ये बघा तुम्ही डिझाईन ही सिंपल म्हणजे दिसायला सिंपल आहे, पण तयार झाल्यानंतर ज्यावेळेस आपण पूर्ण स्लीव्ज आपली शिवणं होते ना त्यावेळेस या डिझाईनला खूप सुंदर असं लुक येतं बघा. तर tikli work आहे ना आपली प्रॉपर म्हणजे जे आहे डिझाईन ही पूर्ण एकदम सविस्तर तुम्हाला आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केल्यानंतर आपले बेसिकचे जे व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये आपण tikli work दाखवलेला आहे. एक टिकली आणि मनी ही पण एक लाईन दाखवलेली आहे. तर आपलं हे साधं tikli work आहे, याच्यामध्ये आपण मण्यांचा वापर केलेला नाही आहे, तरी पण तुम्ही ही डिझाईन नक्की करून बघा. हे बघा टिकली जी आहे ना एक आपण सुईमधून टाकली की लगेच टिकलीच्या अलीकडे एक धागा म्हणजे सुई खाली टाकायची, धागा वर काढायचा आणि लगेच दुसरी टिकली टाकायची. म्हणजे ह्या टिकल्या आहेत ना अशा एकाखाली एक येत चालतात तिरप्यामध्ये आणि खूप सुंदर दिसतात बघा, एक सारख्या दिसतात.
हे बघा, आपलं आता दोन लाईनी कंप्लीट झालेले आहे आणि आपण ही तिसरी लाईन जी आहे ना ही थोडी फास्टमध्ये दाखवत आहे, तरी तुम्ही बघा व्यवस्थित बघा. आणि पहिले आपण दोन लाईनी तर तुम्हाला दाखवलेल्याच होत्या, तर त्यामुळे तुम्ही डिझाईन आहे ना कंप्लीट क झाल्यानंतर तुमच्या लक्षात येईल. तरी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका नवनवीन अपडेटसाठी. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण नवीन स्लीव्ह शिकणार आहोत, तरी तुम्ही हा व्हिडिओ पण स्किप न करता बघा आणि लाईव्ह सेक्शन पण जॉईन करत चला, कारण लाईव्हमध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारच्या कटिंग शिकत आहोत. आणि जर तुम्हाला नवीन काही कटिंग शिकायची असेल तर तेही तुम्ही कमेंटमध्ये कळवा. कोणाला ज्वेलरी शिकायची असेल तर तेही तुम्ही सांगा, आपण लाईव्हमध्ये ज्वेलरी पण घेऊ आणि आपण उद्याच्या सेक्शनमध्ये लाईव्ह सेक्शनमध्ये पेटर्न स्लीव्ज शिकणार आहोत आणि ड्रेसची बाही आणि ब्लाऊजची बाही ह्या दोन्ही बाह्या वेगवेगळ्या असते, त्या पण शिकणार आहोत. तरी पण उद्याचा व्हिडिओ नक्की बघा आणि आता चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका नवीन अपडेटसाठी. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण नवीन डिझाईनची स्लीव्ज घेणार आहोत, तरी पण उद्याचा व्हिडिओ नक्की बघा. धन्यवाद.